नमस्कार, आज तेरा जून. आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. manoj jarange निर्वाळीचा इशारा देताच राज्य सरकारने चर्चेचे दरवाजे उघडले. सरकारचे शिष्टमंडळ आज अंतरवाली सराटी येथे दाखल होणार आहे. manoj jarange यांच्या मागणीविषयी चर्चा करण्यात येणार असल्याचं समोर येत आहे. राज्यसभेसाठी राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब. राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं राज्यसभा उमेदवाराची घोषणा आज करण्यात येणार आहे. आजच संबंधित उमेदवाराचा अर्ज देखील भरण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता ठाकरे गटाने विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. ठाकरे गटाची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी विधानसभा लढवण्याची तयारी, shivsena व मित्रपक्षांच्या जागांचा अहवाल मागवला. मुंबई लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात बेकायदा मार्गाचा वापर केल्याची तक्रार शिव शिवसेनेच्या ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा डेंग्यूचा फैलाव. गेल्या आठ दिवसात सतरा डेंग्यूचे रुग्ण दाखल, त्यात एकाचा मृत्यू. इटलीमध्ये काही तासापूर्वीच अनावर झालेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याची खालिस्तानी दहशतवाद्यांनी तोडफोड केली व काही वादग्रस्त घोषणा देखील लिहिल्या. काश्मीर आणि मणिपुरातील लोकांचे जीव जात असताना विजयाचे ढोल काय वाजवता, uddhav thakre यांचा घणाघाती हल्ला. जबाबदारी पेलता येत नसेल तर मोदींना पंतप्रधान पदावर राहण्याचा अधिकार नाही. विधानसभेसाठी हव्यात वीस जागा, महायुतीत लढण्यास इच्छुक. मुंबई ठाण्यातील जागांबाबत चाचपणी, मनसे युतीत लढण्याची शक्यता. ओबीसी नेत्यांना विश्वासात घेऊन सगळे सोयरे अधिसूचना काढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. लोकसभेत काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद मिळणार, पण राज्यसभेतील पद धोक्यात. दोन सदस्य लोकसभेवर निवडून गेल्याने काँग्रेसचे राज्यसभेतील संख्याबळ घटले. पुणे ठाणे शहरात इंधन दरात वाढ, डिझेलही शंभरी गाठण्याच्या जवळ. निधी वाटपात महाराष्ट्रावर अन्याय, काँग्रेसचा आरोप. भरघोस निधी आणण्यात महायुतीच्या सरकारला अपयश. शब्द पाळा नाहीतर सलाईन काढीन, जरांगेंचा सरकारला इशारा. मराठा आंदोलन उग्र, एका तरुणाची आत्महत्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.